गोरक्षकाच्या सतर्कतेने गो तस्करी करणारा ट्रक पोलिसांच्या जाळ्यात. गो तस्कराने भर शहरात ट्रक सोडून काढला पळ. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथून गायींनी भरून जाणारा ट्रक धुळ्यातील गोरक्षकांनी शहरातील गणपती मंदिरजवळ पकडला. यावेळी ट्रक चालकाने त्या ठिकाणाहून पळ काढला. यानंतर सदर गायींनी भरलेला ट्रक हा पांझरापोळ गोशाळेत नेण्यात आला असून धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. धुळे शहरातील सिद्धेश्वर गणपती मंदिराजवळ गायींनी भरलेला ट्रक गोरक्षकांच्या सतर्कतेने पकडण्यात आला आहे. यात 20 ते 24 गायी असल्याची खात्री झाली. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथून कत्तलीच्या उद्देशाने गायींना घेऊन जात असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे गोरक्षकांनी धुळे शहरात हा ट्रक पकडला असून शहरातील गणपती मंदिराजवळ हा ट्रक पकडण्यात आला. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. ट्रकमध्ये आढळलेल्या गायी शहरातील पांझरापोळ गोशाळेत पाठवण्यात आल्या आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस स्टेशन. गोरक्षकांनी गणपती मंदिर धुळे येथे काही गायी ट्रकमध्ये भरून जात असताना पकडल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही तिथं जाऊन खात्री केली. साधारण ट्रकमध्ये 20 ते 24 गायी असल्याची खात्री झालेली आहे. तो ट्रक आम्ही ताब्यात घेऊन पांजरापोळ येथे रवाना केलेला आहे. गोरक्षकांकडून माहिती घेतली असता त्यांनी त्या ट्रकचा पाठलाग साधारण नंदुरबार जिल्हा येथील नवापूर हद्दीतून चालू केला असून ते कत्तलीसाठी नेत असल्याची त्यांची खात्री झाल्याने त्यांनी त्याचा पाठलाग केला. धुळे शहरामध्ये तो मोराणेकडून नकाने मार्गे शहरात आल्याची बातमी प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने त्या गायींना पांजरापोळ येथे उपचाराकामी दाखल करून त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल करून घेत आहोत.
Loknayak news.